सुशील मराठी विद्यालयात बालिका दिन साजरा. भैरूवस्ती येथील सुशील मराठी विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्टार न्यूजचे उपसंपादक लक्ष्मण रजपूत हे होते, तर प्रमुख पाहुणे संस्थेचे व्यवस्थापक काशीनाथ जाधव, श्रीमंत सोलनकर, उमाकांत काळे यांची उपस्थिती होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीबाईंच्या वेशभूषेतील मुलींनी आपल्या भाषणात सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची माहिती दिली. लक्ष्मण राजपूत यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात शाळेत शिकणाऱ्या प्रत्येक मुलींनी सावित्रीबाई फुले यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून यशस्वी शिक्षण घ्यावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीदेवी भुरे यांनी केले, तर या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.